जनरली मेडिक्लेमची माहिती घेतल्यानंतर लोकांचा पहिला प्रश्न असतो की पॉलिसी कॅशलेस आहे का? तर पॉलिसी कॅशलेस नसते, तर क्लेम सेटल होण्याची प्रक्रिया कॅशलेस असते. तुम्हाला माहिती आहे का, क्लेम सेटल होण्याच्या दोन प्रोसेसेस असतात. एक असते रिएम्बर्समेंट, दुसरी असते कॅशलेस. रिएम्बर्समेंट क्लेम कसा सेटल होतो याविषयी माहिती देणारा व्हिडिओ मी यापूर्वी शूट केलेला आहे. जर तुम्ही तो अजूनही बघितला नसेल तर तो तुम्ही प्ले प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकतात. आज आपण बघणार आहोत कॅशलेस क्लेम सेटल होण्याची प्रक्रिया काय असते. नमस्कार, मी swarda kulkarni घेऊन आले आहे माझं YouTube चॅनल ज्याचं नाव आहे askswarda. आजचा विषय आहे मेडिक्लेमचा क्लेम कॅशलेस सेटल होण्याची प्रक्रिया नेमकी काय असते. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. एकदा एका कामानिमित्त मी हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि हॉस्पिटलच्या रिसेप्शनवर उभी असताना एक ओळखीचे काका होते जे त्यांच्या नातेवाईकांना घेऊन, पेशंटला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेले होते आणि त्या पेशंटला इमर्जन्सीमध्ये ॲडमिट करायची गरज होती. त्या पेशंटला म्हणजे त्या नातेवाईकांना रिसेप्शनिस्टने विचारलेला प्रश्न होता की तुमच्याकडे मेडिक्लेम पॉलिसी आहे का? तर मेडिक्लेम पॉलिसी आहे का हे विचारण्याचं तिचं महत्त्वाचं कारण असं होतं की जर मेडिक्लेम पॉलिसी त्यांची असेल आणि त्या हॉस्पिटलचा टायअप असेल तर त्यांना मिळणारी जी काही क्लेमची अमाऊंट आहे ती कॅशलेसमध्ये मिळू शकते, म्हणजे त्यांना हॉस्पिटलायझेशनचा खर्च करण्याची गरज नसते. तर त्या आजोबांना याच्याविषयी माहिती नव्हती, त्यामुळे त्यांना त्या पेशंटकडे जाणं आणि पुन्हा त्या सगळ्या गोष्टींची खात्री करून घेणं गरजेचं होतं. आता यामध्ये काय होतं की हॉस्पिटलायझेशनच्या दरम्यान जर आपला क्लेम कॅशलेस होणार असेल तर नेमकं काय काय आपल्यासोबत असणं किंवा काय काय माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे हे लोकांना माहीत नसतं. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा खास तुमच्यासाठी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपल्याला आपल्या insurance कंपनीकडनं किंवा आपल्या एजंटकडनं, आपल्या ॲडवायझरकडनं मेडिक्लेम पॉलिसी येते तेव्हा ती पॉलिसी आपल्या कुटुंबासह शेअर करा. ही सगळ्यात महत्त्वाची टिप मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. सगळ्यात सोपी गोष्ट आहे, आपला एक व्हॉट्सॲप ग्रुप असतो फॅमिलीचा, त्या फॅमिली ग्रुपवर आपल्या क्लोज फॅमिली मेंबरसोबत आपली पॉलिसी कॉपी आणि आपले K Y C document share करून ठेवा. म्हणजे हॉस्पिटलायझेशनच्या वेळेस हल्ली मॅन्डेटरी आपले के वाय सी डॉक्युमेंट आणि आपली पॉलिसी कॉपी मागितली जाते. त्यावेळेला आपले फॅमिली मेंबर त्या पॉलिसी कॉपी आणि ते के वाय सी डॉक्युमेंट हॉस्पिटलला लगेच देऊ शकतात.
आजचा व्हिडिओ ज्यासाठी केला आहे ती गोष्ट आधी समजून घेऊ. कॅशलेस मेडिक्लेमचं प्रोसेस नेमकी कशी असते? सो जेव्हा आपण हॉस्पिटलायझेशनला हॉस्पिटलमध्ये जातो तेव्हा आपले सगळे डॉक्युमेंट हॉस्पिटलकडे आपण आधी जमा करतो. हॉस्पिटल आपले डॉक्युमेंट आणि आपल्या ट्रीटमेंटचे सगळे पेपर कंपनीकडे जमा करते. कंपनी त्या क्लेमसाठीचं इनिशियल अप्रुव्हल त्या डॉक्युमेंटच्या आधारे क हॉस्पिटलला देत असते आणि सायमल्टेनियसली आपली ट्रीटमेंट सुरू होत असते. सो ही ट्रीटमेंट सुरू होत असताना जर का आपल्या पॉलिसीमध्ये किंवा आपल्या डॉक्युमेंट्समध्ये काही तफावत आढळली तर क्लेमला अडचण येऊ शकते. त्यामुळे आजची सगळ्यात महत्त्वाची टिप की तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स आणि ट्रीटमेंट पेपर आणि त्या आजारे आजारासंबंधित सगळी माहिती अगदी व्यवस्थितपणे हॉस्पिटलला आणि डॉक्टरला द्या आणि आपल्यासोबत जो पेशंट किंवा जो व्यक्ती आपल्याला अटेंड करतो आहे त्या व्यक्तीलाही ही माहिती व्यवस्थित असणं गरजेचं आहे. कारण ह्यामध्ये काही तफावत आढळली तर आपला क्लेम नाकारला जाऊ शकतो किंवा त्याला डिले होऊ शकतो. आता यात एक दुसरा प्रकारही असतो. आपण पहिला जो प्रकार बघितला तो इमर्जन्सी हॉस्पिटलायझेशनच्या दरम्यानचा. पण एखाद्या वेळेस असंही असतं की आपली सर्जरी प्लॅन असते किंवा डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर म्हणतो की दोन तीन दिवसात आपल्याला याच्यावर ऑपरेट करावं लागेल. मग अशा वेळेस प्री अप्रूव्ड क्लेमचा पर्याय पर्याय आपल्यासाठी उपलब्ध असतो. प्री अप्रूव्ड क्लेम म्हणजे काय, की जे डॉक्युमेंट तुम्ही ॲडमिट झाल्यानंतर हॉस्पिटलला देणार आणि मग त्यावर प्रोसेस होणार, त्याऐवजी ते सगळे डॉक्युमेंट कंपनीला हॉस्पिटलला आधीच देऊन क्लेम संबंधितलं सगळं अप्रुव्हल आणि त्याची प्रोसेस आधीच पूर्ण करून ठेवता येऊ शकते. म्हणजे आपल्या सर्जरीला किंवा आपल्या ट्रीटमेंटला उशीर होत नाही. आता हे सगळं होत असताना म्हणजे प्री अप्रूव्ह क्लेम असो किंवा इमर्जन्सी हॉस्पिटलायझेशनचा क्लेम असो, कॅशलेसची प्रोसेस सेम असते. बऱ्याचदा लोकांचा प्रश्न असतो की जर इनिशियल अप्रुव्हल म्हणजे आपला टोटल क्लेम आहे साधारण एक लाखाचा आणि इनिशियल अप्रुव्हल वीसच हजाराचं आलं, म्हणजे कंपनी आम्हाला वीसच हजार देईल का? तर तसं नसतं. यामध्ये काय असतं की कंपनी एकूण खर्चाच्या साधारण दहा वीस टक्के रक्कम आधी अप्रूव्ह करते प्री अप्रुव्हलमध्ये आणि मग फायनली जेवढे पैसे आपले ॲक्च्युअल खर्च होतात त्या खर्चाचा अंदाज देऊन मग आपला क्लेम सेटल करते. सो प्री अप्रुव्हल एक साधारण कमी किमतीचं कमी रकमेचं असतं आणि मग आपला क्लेम फायनल अमाऊंटला सेटल होतो. सो जर तुमचा प्री अप्रुव्हल कमी अमाऊंटचं आलं तर घाबरू नका.
ही सगळी प्रोसेस म्हणजे हॉस्पिटलायझेशन, कॅशलेस क्लेम, कंपनीचा मेल येणं, हॉस्पिटलच्या टी पी एशी बोलणं, ही सगळी खूप अवघड असते किंवा तुमच्यासाठी नवीन असते, कारण हॉस्पिटलायझेशन पहिल्यांदाच बघितलेलं असतं. अशा वेळेस तुम्हाला उपयोगी पडतो तो तुमचा ॲडवायझर किंवा एजंट. तो यामध्ये तुमच्यासाठी हॉस्पिटल आणि कंपनी या दोन्हीमधला आणि तुमच्यासाठी दुवा असतो. तो यामधल्या सगळ्या प्रोसेसेसमध्ये कम्युनिकेशन कसं करायचं, कुठलं कम्युनिकेशन केल्यावर आणि कंपनीकडनं काही क्वेरी आली असेल तर या सगळ्यामध्ये काय डॉक्युमेंटेशन केलं तर आपला क्लेम सेटल होईल हे त्याला पक्कं माहिती असतं. त्यामुळे ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुमच्या एजंटची मदत नक्की घ्या. तुम्ही हॉस्पिटलायझेशनसाठी घरून निघाल्या निघाल्या जसे नातेवाईकाला फोन करतात तसंच एक एक फोन आपल्या एजंटलाही करा. कॅशलेस हॉस्पिटलायझेशन जेव्हा असतं तेव्हा आपण निर्धास्त असतो की आपल्याला पैसे भरायचे नाही आहेत. अशा वेळेस काय होतं, एक एक एकीकडे आपली ट्रीटमेंट सुरू असते आणि एकीकडे आपली कॅशलेस हॉस्पिटलायझेशनची प्रोसेस सुरू असते. आता वेळ येते ती डिस्चार्जची. डिस्चार्जची वेळ आली आहे किंवा डिस्चार्ज आपल्याला सांगितलं आहे म्हटल्यावर आपल्याला घाई होते, कधी एकदा आपण सगळं सामान उचलतोय आणि घरी जातोय असं आपल्याला होतं. मग अशा वेळेस काय होतं की जर कंपनीकडून आपल्याला क्लेमचं अप्रुव्हल वेळेवर आलं नाही तर आपली आपण इम्पेशंट होतो आणि आपण जे पैसे आहेत ते भरून टाका आणि बाहेर पडा असं होतं. पण जर आपली पॉलिसी जर आपल्याला व्यवस्थित क्लेम देण्यासारखा असेल आणि कंपनीकडनं काही कमी किमतीचं अप्रुव्हल आलं, काही कमी रकमेचं अप्रुव्हल आलं तर मात्र आपली निराशा होते. ही निराशा टाळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करा की डिस्चार्ज मिळाला किंवा डिस्चार्ज मिळतोय असं तुम्हाला डॉक्टरने जर सांगितलं तर लगेचच तुमच्या कंपनीला आणि तुमच्या एजंटला हे कळवा की आम्हाला डिस्चार्ज मिळतोय. कारण जर हॉस्पिटलकडनं आपले डॉक्युमेंट्स पाठवायला उशीर झाला, पर्यायाने कंपनीकडनं डॉक्युमेंटच्यावर अप्रुव्हल यायला उशीर झाला तर पुढची पुढचा प्रॉब्लेम आपल्याला येऊ शकतो की आपल्याला डिस्चार्जला उशीर होऊ शकतो. हॉस्पिटलचं बिल पाठवलं, डिस्चार्ज मिळणार हेही फायनल झालं. आता काय करायचं आहे की सगळ्यात महत्त्वाचं कंपनीकडनं नेमकी किती अमाऊंट अप्रुव्हलमध्ये आलेली आहे हे एकदा बघायचं आणि आपल्याला हॉस पॉलिसीमध्ये किती एलिजिबल आपण आहोत ह्याचा अंदाज घ्यायचा आहे. जर आपल्याला पूर्ण रक्कम मिळण्यासारखी असेल आणि आपल्याला अंशतःच अप्रुव्हल आलेलं असेल, म्हणजे पार्शल अप्रुव्हल आलेलं असेल, म्हणजे जर समजा एक लाखाची आपली टोटल खर्च आहे आणि एक लाखाची टोटल अमाऊंट आहे म्हणजे बिल अमाऊंट आहे, त्याच्यापैकी आपल्याला सत्तरच हजार आलेले आहेत, तर आपल्याकडे दोन पर्याय असतात. एक पर्याय की आपण कंपनीला तो क्लेम पुन्हा रिसबमिट करू शकतो आणि कंपनीकडनं पुन्हा अप्रुव्हल घेऊ शकतो.
ॲडिशनल पैशांचं. आणि दुसरं, आपण हॉस्पिटलशी थोडं निगोशिएट करू शकतो, कारण आपले पैसे काही वेळेला हॉस्पिटलकडनं जास्त लागलेले असू शकतात, जे आपल्याला कमी करून घेता येऊ शकतात. अशा रीतीने जर तुम्ही तुमच्या कॅशलेस क्लेमच्या वेळेस व्यवस्थितपणे ही प्रोसेस पूर्ण केली तर कॅशलेस पॉलिसी किंवा मेडिक्लेममधला क्लेम कॅशलेस असताना तुम्हाला वरून पैसे द्यायची गरज पडणार नाही. तुमचा क्लेम शंभर टक्के तुम्हाला मिळू शकतो. कॅशलेस क्लेम मिळण्यासाठी पुढील पाच गोष्टी नक्की करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हॉस्पिटलायझेशनला जाताना तुमचे पॉलिसी डॉक्युमेंट आणि के वाय सी डॉक्युमेंट सोबत ठेवा. दुसरं, तुम्ही तुमचा क्लेम प्री अप्रूव्ड करून घेऊ शकता जर का तुमचं प्लॅन हॉस्पिटलायझेशन असेल तर. हॉस्पिटल आणि कंपनीसोबतच्या पूर्ण कम्युनिकेशनच्या प्रोसेसमध्ये तुमच्या एजंटची मदत नक्की घ्या. हा तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे. चौथा मुद्दा, हॉस्पिटलायझेशनच्या दरम्यानचा जो क्लेम आहे त्या क्लेमचं अप्रुव्हल येत असताना तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित सबमिट करा. आणि स पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा तुमचा डिस्चार्ज मिळतोय तेव्हा तो डिस्चार्ज मिळताना कंपनी आणि हॉस्पिटल दोन्ही बरोबर व्यवस्थित कम्युनिकेशन करा आणि येणारी रक्कम, अप्रुव्हल अमाऊंट या बाबतीत निगोशिएट करा. म्हणजे तुमचा क्लेम पूर्ण सेटल होईल आणि तुम्हाला पूर्ण हॉस्पिटलायझेशनच्या दरम्यान कुठलाच त्रास होणार नाही. ह्या आणि अशाच काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसह माझं यूट्यूब चॅनल तुमच्यासाठी घेऊन आले आहे, ज्याचं नाव आहे AskSwarda. हे चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.